सागरी प्रशिक्षण अकॅडमी असलेल्या पनवेलमधील बी पी मरीन अकॅडमीमधील वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जात असून अन्नात मेलेले झुरळ आणि धातूचे तुकडे आढळून येत आल्यानं विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर याचा परिणाम होत असल्याचा आरोप विद्यार्थी करत आहेत. शहरातील बंदर रोड येथे बी पी मरीन अकॅडमी या नावानं सागरी प्रशिक्षण देणारी अकॅडमी चालवली जाते. या ठिकाणी सागरी प्रशिक्षण घेण्यासाठी देशभरातून विद्यार्थी दाखल होत असल्यानं अकॅडमीच्या आवारातच विद्यार्थ्यांना राहण्यासाठी वसतिगृह तसेच उपहारगृह उपलब्ध करून देण्यात आलं आहे. मात्र मागील काही दिवसापासून अकॅडमीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या अन्नात मेलेलं झुरळ, धातूचे तुकडे तसेच अळ्या आढळून येत असल्यानं विद्यार्थ्यांना जुलाब, उलट्या यासारख्या आजाराचा सामना करावा लागत आहे. विद्यार्थ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रकारामुळे शहरातील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात काही विद्यार्थ्यांवर उपचार करण्यासाठी आले तर काही विद्यार्थ्यांवर बेलापूर येथील रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अकॅडमीच्या वसतिगृहात प्रीसी जनरल पर्पज रेटिंग या सहा महिन्यांच्या अभ्यासक्रमासाठी चारशे विद्यार्थी शिक्षण घेत असून चारशे पैकी तीनशे विद्यार्थ्यांना अन्न आणि दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजाराचा सामना करावा लागलाय, तर वसतिगृहातील शौचालयाची देखील दुरावस्था झाली असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.